नांदेड शहरातील इतवारा परिसरात सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान शिबीर व मोफत आरोग्य तपासणी शिबिरातून प्रितम जोंधळे यांचा वाढदिवस साजरा. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी दुपारी 4:30 वाजताच्या दरम्यान प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नांदेड शहरातील इतवारा परिसरात आज मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी प्रितम जोंधळे मित्र मंडळाकडून प्रितम जोंधळे यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जोपासत रक्तदान शिबीर व मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. इतवारा परिसरातील लक्ष्मीश्री कॉम्प्लेक्स, इतवारा पोलीस स्टेशन समोर, मोहम्मद अली रोड, इतवारा बाजार येथे हे आयोजन करण्यात आले होते. जीवन आधार ब्लड बँक आणि गुरु गोविंद सिंगजी ब्लड बँक यांच्याकडून हे रक्तदान शिबिर घेण्यात आले होते. रक्तदान करणाऱ्या रक्तदात्याला स्टीलची पाण्याची बॉटल यावेळी देण्यात आली आहे. तसेच मोफत आरोग्य तपासणी शिबिर व मोफत औषधी वाटप करण्यात आले आहेत. यासह या शिबिरामध्ये नेत्र तपासणी व चष्मे वाटप करण्यात आले आहेत. आज दुपारी 4:30च्या दरम्यान एकंदरीत आकडा कळू न शकला तरी अद्याप रक्तदाते व आरोग्य शिबिरात रुग्णांची आवक सुरूच असल्याचे आज पाहावयास मिळाले आहे.
पताबाई शिवराम जोंधळे. प्रीतम जोंधळ्याकडून आम्हाला लाभ भेटला, चांगलं झालं. जय भीम करते बापू तुम्हाला. आणि आम्हाला नाजर डोळ्याला तपासणी व्हावा, रक्त तपासणी व्हावी मनाताने केली. त्यांचा लाभ व्हावा, चांगलं व्हावं परमेश्वरानं नादर व्हावा करून शुभ इच्छा त्यांना देते.
शुभेच्छा द्या भाऊला. बोला आजीबाई.
प्रीतम जोंधळे त्यांचा वाढदिवस आहे, त्यांची शुभ इच्छा मी करते, त्यांना आशीर्वाद देते मी.
खरं तर वातीला जिथं कवित्वाचा स्पर्श होतो, कवित्वाला जिथं रसिकत्व लागतं, त्या ठिकाणी परमात्म्याचा संचार होतो आहे असं म्हणतात. आज हा संचार, हा सोहळा पाहण्यासाठी प्रीतम भाऊच्या वाढदिवसानिमित्त आम्हाला या ठिकाणी आज बोलवण्यात आलं होतं. मी रेणुकाई क्रिटिकल केअर आणि मल्टी स्पेशालिटीच्या वतीने या ठिकाणी आरोग्य तपासणीसाठी आलो होतो. मी व रेणुकाई क्रिटिकल केअरचे डायरेक्टर डॉक्टर निलेश जयराम बास्टेवाड हेही या ठिकाणी आपल्याला उपस्थित होते. यशस्वीरित्या आज शिबिर तर झालेलीच आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो आणि प्रीतम भाऊला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि वाढदिवसानिमित्त रेणुकाई क्रिटिकल केअरच्या वतीने त्यांचं पुन्हा एक मनस्वी एकदा अभिनंदन व्यक्त करतो आणि वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम तर तुम्हाला सांगून इच्छितो की आतापर्यंत म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये विविध क्षेत्रामध्ये सहभाग नोंदवला होता. जसं की रक्तदान शिबिर, सर्व रोग आरोग्य शिबिर, नंतर म्हणजे जे सिटीजन वर्ग आहे त्यांच्यासाठी मोफत डोळ्याची तपासणी व तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकं, वही, पेन हे वाटप झालं होतं. आणि त्याच अनुषंगाने की जे काही अनाथ आश्रम आहे त्यांच्यामध्ये जेवणाचं पण वाटप केलं होतं. आणि आतापर्यंत म्हणजे रक्तदान शिबिर झालं, त्याच्यामध्ये अनेक म्हणजे लोकांनी, गरजू रक्तदात्यांनी रक्त डोनेट केलेलं आहे. अजूनही रक्तदाते येत आहेत. उत्स्फूर्त असा प्रतिसाद उमट भेटत आहे. थोडं उन्हाचं टेम्परेचर असल्या कारणानं काही गरजू जे रक्तदाते आहेत त्यांना यांना थोडा वेळ लागतो. सर्वप्रथम माझ्याकडनं आणि माझ्या अकॅडमीकडनं आमचे खंबीर नेतृत्व, युवा नेतृत्व, भावी नगरसेवक प्रीतमजी जोंधळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचं येणारा काळ हा अतिशय यशस्वी असावं. त्यांनी येणारा काळ हा उज्ज्वल आणि नगरसेवक होऊन प्रत्येक गोरगरीब जनतेंना मदत करावी, हेच माझ्याकडनं तथागतापुढे प्रार्थना करतो. जय हिंद.